नमस्कार पब्लिक व्हाईट चॅनलमध्ये आपले स्वागत नुकतेच छत्रपती शिवाजी महाराज जिल्हा जयंती महोत्सव समितीतर्फे बाबासाहेब बालक आश्रमात अन्नदान वाटप करण्यात आले यावेळी डॉक्टर अमर देशमुख योगेश केवारे पाटील अशोक वाघ पाटील गणेश हुगले पाटील भोसले यांची उपस्थिती होती ये आठ महिन्यांत करतो 18 महिन्यांत सुद्धा 18 महिन्यांत मध्ये दुसरे आंतरराष्ट्रीय गुण आहे तिथ पाढा आहे जे क्राइटेरिया ठरलेले आहे ठीक आहे चल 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 चाल करू शकतो काय आहे क्राइटेरिया आहे तो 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 आहे

आश्रम आहे त्या आश्रमात जिल्हा उत्सव समितीतर्फे जी शिवजयंती साप्ताहिक सप्ताह शिवजयंती सप्ताह या अनुषंगाने आपण आज इथे अन्नदान हा कार्यक्रम घेतला तर या कार्यक्रम घेत असताना आमची जी कोर कमिटी आहे तसंच केवारे पाटील अशोक वाघ पाटील त्यानंतर आमचे कार्याध्यक्ष धराडीचे हुगले पाटील आणि राहुल भाऊ भोसले आणि अहोरात्र परिश्रम करत की बाबा आपण आपल्या खिशातून जसं कॉफीमुक्त परीक्षा म्हणतो आपण तशी पावतीमुक्त जी ही आहे शिवजयंती आहे ती ह्यावेळेस आम्ही सप्ताहनिमित्त साजरी करतो त्याचबरोबर येणाऱ्या पुढच्या दोन दिवसात अजून वेगवेगळे दिवसा, दिवसा प्रोग्राम आहेत उद्या मातोश्री येथे अन्नदान आहे परवा आरोग्य शिबिर आहे आणि अठरा तारखेला रॅली आहे तर हे जे सर्व प्रोग्राम आहे आमच्या समितीतल्या जे होतकरू आहेत जे मूर्ती आहे आणि जे थोडे सदन आहेत आर्थिक या लोकांनी एकत्र येऊन आम्हाला थोडंसं सहकार्य केलं आणि याच योजनेतून याच दृष्टिक्षेपातून आम्ही ही शिवजयंती साजरी करतो याच्यापूर्वी तीन जे सामाजिक उपक्रम राबवले ते कुठे कुठं राबवले आणि कशा स्वरूपाचे होते याच्यापूर्वी प्रथम तर आम्ही सुरुवातीला जो उपक्रम राबवला तो उपक्रम होता आमचा पहिला असला व्याख्यान डॉक्टर बालाजी जाधव यांचं व्याख्यान जळगाव येथे राबवलं दुसरा उपक्रम होता आपला किमान गोशाळा येथे चारा तिसरा उपक्रम होता आमचा गजानन नगर येथे महिलांना सामान्य प्रवाहात घेण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी महिलांच्या स्पर्धा आणि चौथा आजचा हा बाबासाहेब एड्सग्रस्त मुला मुलींचे जे व बालगृह आहे या बालग्रहामध्ये अन्नदानाचा पुढचे दोन दिवस बाकी येते ते काय काय कार्यक्रम पुढचे दोन दिवसामध्ये आम्ही मातोश्री वृद्धाश्रम येथे प्रोग्राम करतो आहे अन्नदानाचा तसेच पहिल्यांदा आम्ही आरोग्य शिबिर असं करतो आहे की जवळपास पाच हो। ते सहा दिवस ते शिबिर चालणार आणि पाचशे ते हजार रुग्णांना त्याचा लाभ होणार म्हणजे त्यात तपासणी त्याचबरोबर आयुर्वेदिक औषधी ही सुद्धा त्या रुग्णांना दिल्या जाणार आणि त्यानंतर आमची वेरूळ येथून एक रॅली निघणार आहे आपला ती शिव हा शिवज्योत रॅली मशाल रॅली बोलतो आपण त्याला मशाल रॅली निघणार आहे आणि ती क्रांती चौक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ तिचा समारोप होणार आहे तसेच अठरा तारखेला रात्री बारा वाजता एकोणावीस तारखेच्या उगमस्थानी आम्ही आतिषबाजी करणार आहोत आणि एकोणावीस तारखेला आपण पण तिथं निमंत्रित आहात तर सर्व सन्माननीय अतिथीगणांचा आम्ही सत्कार करणार आहोत रॅलीमध्ये काय कोणी म्हणजे मंत्री वगैरे हो किंवा व्ही आय हो पी वगैरे सहभागी होणार आहे प्रत्येक शिवरायांचा मावळा हा व्ही आय पी असणार आहे आणि रॅली ही शिवरायांच्या विचाराची रॅली आहे त्यागाची रॅली आहे बलिदानाची रॅली आहे आणि शिवरायांनी जसं सर्व मावळ्यांना सर्व जातींना सर्व धर्मसमभाव ही शिकवण त्या रॅलीमधून दिला जाणार आहे त्यामुळं त्या, त्या रॅलीचं एक वैशिष्ट्य म्हणजे की व्ही आय पी जरी रॅलीत सहभागी झाले तरी ते सर्वसामान्य म्हणून शिवरायांचा मावळा म्हणून आम्ही त्याला वाहून देणार आहोत सर हे पहिल्यांदाच असं घडत आहे की एखाद्या शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने सत्ता साजरा केला जातो आणि ते पण विविध सामाजिक उपक्रम घेऊन तर काय मेसेज देण्याचा प्रयत्न येतो याच्यात येणाऱ्या काळामध्ये जे तरुण वर्ग आहे जसं आपण एखादी जयंती एखाद्या महापुरुषाची जयंती जर साजरी करायची म्हटलं तर येणारा तरुण वर्ग बघतो की डी जे लावण्याचा प्रकार दारू पिण्याचा प्रकार आणि नाचगाना आणि रंगमस्ती करण्याचा प्रकार हा प्रकार कमी व्हावा येणारी शिवजयंती साजरी करणारे तरुण एक आदर्श घ्यावा त्यांनी त्यासाठी आम्ही हा पायंडा पाडतोय आणि त्यासाठी हे समाज उपयोगी जे काही सात दिवस आपल्याला समाजासाठी समाजातील वेगवेगळ्या घटकासाठी जाऊन आपल्याला कार्य करता येईल आणि तसेच आपलं बघून नवीन होऊन नवीन तरुण पुढे येतील आणि ते अजूनही शिवसप्ता आता तर आपण सप्ताह करतोय अजून शिव पंधरवाडा पण करतील याच्यासाठी ही आम्ही सुरुवात केली आहे पुढच्या वर्षी उपक्रम पाहायला मिळतील शक्यतो पुढच्या वर्षी याच्यापेक्षा दोन पट उपक्रम आपले वाटतील कारण की जसं तुम्ही म्हणाला की जिल्हा शिवजयंती आहे तर पुढच्या वर्षी प्रत्येक तालुक्याची एक सब कमिटी तयार असेल आणि तालुका आणि जिल्हा समन्वयाने शिवजयंती साजरी होईल de nada.